नमस्कार, आपल्या Cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहे तळणीचे मोदक. एकदम खुसखुशीत मोदक असे झालेले आहेत. तर आपण सुरुवात करूया. आधी आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटीचा चौथा भाग बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घेतलेलं आहे व एक चमचा आपण गरम तेल घेतलेलं आहे मोहन म्हणून. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करायचं आहे. आधी जे कोरडं पीठ आहे तेच सगळं मिक्स करायचं आहे. मोहन सगळ्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता त्यानंतर आपण नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी आहे ते थोडं थोडं घालून हे पीठ चांगलं मळून घेऊयात. कणिक मळताना आपल्याला थोडंसं कडकच मळायचं आहे, जास्त सॉफ्ट करायचं नाही आहे किंवा जास्त हार्डही आपल्याला मळायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी घालून सगळं कणिक चांगलं मिक्स करून घेऊयात. आपलं कणिक चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावू आणि पुन्हा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर आपण कितीही वेळ पीठ ठेवलं तरी असं त्याला कडक पापुद्रा येत नाही. आता आपण थोडा वेळ हे झाकून ठेवू. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे, चांगलं एक मुरून द्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ तयार झाले. आधी मळलं तेव्हा किती कडक होतं आणि आता ते सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण याचं खिरापत बनवूया. त्यासाठी मी एक वाटी बारीक खोबरं घेतलं आहे किसून. त्यानंतर अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण मिक्सरमध्ये काढली आहे, त्याची पिठी बनवलेली आहे. त्यानंतर एक चमचा विलायची पावडर आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मीठ जर टाकलं ना तर आपण सारण जेव्हा तळतो, मोदक तळतो त्यावेळेस त्याचं पाणी सुटत नाही, एकदम असंच असं असं सारण राहतं. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊ. हे मीठ मी पीठ मी पुन्हा चांगलं तुंबून घेते आहे, मळून घेते, सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम हलक्या हाताने सॉफ्ट होतं. आता आपण जशी चपाती लाटतो, पोळी लाटतो तसा एक पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि आपण एक पोळी लाटून घेऊयात. मी तुम्हाला इतकी सोपी पद्धत सांगाल ना की जेणे ज्यामुळे आपले मोदक असे पटापट तयार होतात.
आणि सगळे मोदक एकसारखे होतात, कोणता मोदक छोटा कोणता मोठा असं होत नाही. आता मी ग्लास घेतला आहे, ग्लासच्या चारही साईडने थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि याच्या आपल्याला गोल गोल कापण्या करायच्या आहेत, म्हणजे पुऱ्यात जसं आपण करतो तसं. आता मला जास्त छोटीही साईज पाहिजे नव्हती आणि जास्त मोठीही साईज पाहिजे नव्हती, म्हणून मी हा ग्लास घेतला आहे. तुम्हाला मोदक मोठा हवा आहे की छोटा हवा आहे त्यानुसार तुम्ही ते ग्लासची, वाटीची, कशाची साईजने ते कापू शकतात. हे बघा, आता हे सारण भरताना आपल्याला असं एक एक पदर काढून त्याला फोल्ड करायची गरज नाही आहे किंवा काही काही म्हणजे खूप वेळ लागतो मोदक बनवायला, तसं काहीच नाही लागणार. एकदम सोपी पद्धत सांगते. आपण ही पुरीची छोटी वाटी बनवली, त्यामध्ये सारण टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप टाकलं आहे. हे बघा, फक्त काय करायचं आहे, असं एका साईडला सगळी जी पुरीची कडा आहे ती दाबायची. हे बघा, मस्त आपला मोदक तयार होतो. म्हणजे वाटीही करायची गरज नाही आहे, एकदम छान पद्धतीने असे मोदक बनतात, दिसायला सुद्धा खूप आकर्षक वाटतं. हे बघा, मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. मी प्लेट घेतली ज्याच्यात मला मोदक ठेवायचे, त्याला काय केलं आहे, मी खाली थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि त्यावर मोदक ठेवणार आहे. तुम्ही तूपही लावू शकता, पण तुपाने काय होतं, असं चिटकतात. हे बघा, वाटी केलेली नाही आहे, तशीच पुरी घेतली, त्यामध्ये आपण थोडंसं सारण घातलेलं आहे, खिरापत घातली आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप का टाकायचं, का आपण तेलात तळणार आहे तरी तुपाचा फ्लेवर आपल्याला मोदकला येणार आहे. हे बघा, असं फक्त एका साईडने आपल्याला सगळं पीठ दुमडवायचं आहे. जे पुरीच्या कडा आहेत त्या आपल्याला एका एका साईडला दुमडत न्यायच्या आहेत आणि ॲटोमॅटिकमध्ये खड्डा होऊन जातो आणि आपला मोदक तयार होऊन जातो. हे बघा, काहीच वेळ लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवा, तुमचे खूप झटपट मोदक तयार होतील. आता मी परत काय केलं, दुसरी पद्धत, म्हणजे सेमच आहे पण थोडा फरक आहे. पोळी पूर्ण लाटून घेतली, सगळ्या पुऱ्या कापून घेतल्यात आणि अशा मस्त एक एका साईडला ठेवून दिलेत. आणि मग त्यामध्ये सगळ्या पुऱ्यांमध्ये थोडं थोडं सारण भरून घेतलं आहे, एक चमचा दीड चमचा, तुम्हाला जितकं हवं आहे तितकं.
आणि त्यावर थोडं थोडं तूप घातलं आहे. तुम्हाला या खिरापतमध्ये ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकतात. म्हणजे फार पूर्वीपासून आमच्या घरी हेच मोदक बनतात. उकडीचे मोदक आत्ता आत्ता बनायला लागलेत, पण पहिल्यापासून आधीपासूनच हे मोदक बनवतात. आता हे बघा, खाली पो पुरी ठेवली, सारं ठेवले, फक्त कडा आपल्याला जॉईंट करायचे आहेत, काही नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपला आकार तयार होतो. काय एक म्हणजे तुम्ही इतके फास्ट मोदक बनवाल ना, एक तासात तुमचे शंभर मोदक तयार होतील. इतकं भारी ही ट्रिक आहे. हे बघा किती फास्ट बनतायत, काहीच वेळ लागत नाही अशा पद्धतीने जर बनवले तर. हे सगळे मोदक तयार आहे. आता आपण ते तळून घेऊया. आपलं तेल तापलंय की नाही त्यामध्ये मी एक छोटीशी पुरी टाकून बघितली आहे. हे बघा तेल तापलंय. आपल्याला जास्त गरमही तेल पाहिजे नाहीये आणि जास्त थंडसुद्धा नाही पाहिजे. एक एक करून आपण सगळे मोदक म्हणजे थोडे जितके कढईमध्ये बसन तितके आपण टाकूयात. थोडं मीडियम फ्लेम फ्लेमवरच आपल्याला मोदक तळायचे आहेत, कारण त्याला एक छान गोल्डन असा कलर आला पाहिजे आणि आपले मोदक आतूनसुद्धा तळले पाहिजेत. अशा पद्धतीने मोदक केले तर हे मोदक आठ दिवससुद्धा खराब होत नाही. असं काही काही मोदक कसे राहतात, थोड्या वेळाने लगेच असे सॉफ्ट पडतात. तुम्ही अशा पद्धतीने बनवा, अजिबात मोदक सॉफ्ट होणार नाही. गॅसचा फ्लेम थोडासा मीडियमच ठेवायचा आहे. हे बघा मस्त आपल्या मोदकला कलर आलेला आहे. तयार आहे आपले मोदक. तर आपण अशाच पद्धतीने सगळे मोदक तळून घेऊयात. तुमच्या घरी कोणत्या पद्धतीने मोदक बनले, तळणीचे मोदक बनतात की उकडीचे मोदक बनतात की आणखी दुसरे मोदक, प्लीज कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओवर आल्यास म्हणजे माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मस्त कलर आलेला आहे. तयार आहे आपले तळणीचे मोदक. माझा पूर्ण video बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हे बघा मी मोदक तुम्हाला फोडूनही दाखवते. आपलं सारण अजिबात वितळलेलं नाही आहे. Thank you.